महूरत

ते मटेरियल म्हणजे उदाहरण समजून घ्या ही धनगर समाजाची माणसं अखंड एक चावी बने आणि कुलूप नक्की निघेल आरक्षण धनगर समाजाला मिळेल पण जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत आरक्षण कुणी देणार नाही बांधवांध आज या माननीय उत्तम जीडकर गणेश विमंदरा केसकर आणि जयप्रकाश आपल्या धनगर समाजाची पदयात्रा निघाली ते मुंबई गेली जवळपास सात दिवसात तीनशे पंचाहत्तर किलोमीटरचा प्रवास ही पदयात्रा काढली गेली पदयात्रेमध्ये सुरेश गोरड वैभव गोरड अॅडव्होकेट नितीन कटरे शरद गोरड ही माणसं उपोषणा होती त्यानंतर पदयात्रा निघाली अरे असाच लढा पुढे चालू आहे आज या, या आपली आपली गरज आहे आता त्यांची गरज नाहीये त्यांची गरज नाही केवळ समाजाला ना आरक्षण मिळावं ही प्रत्येक समाज बांधवाची गरज आहे लक्षात घ्या आज हा इशारा मिळालाय या ठिकाणी कमी बोले कारण अजूनही उपोषणकर्त्यांना बोलायचं आहे फक्त सरकारला एवढंच सांगू इच्छितो मलाशी सुद्धा सांगितलंय की धनगरांचं कसं आहे डोक्यावर फेट आहे कपरावर आहे आणि हातात कुराड आहे जोपर्यंत धनगर शांत आहे तोपर्यंत आरक्षण द्या नाहीतर धनगरांची कुराण कधी माझ्यावर बसेल सांगता येऊ आपण सुद्धा कुठेतरी स्वाभिमानी राहिले पाहिजे आज आमची माणसं फक्त काका बाबा दादा ह्या सगळ्यांच्याच माध्यमात फिरली मग फिरा काय विषय नाही पण एक धनगर म्हणून मला एकत्र यायचं आहे आणि राजकीय लोकांना सुद्धा विनंती आहे की आपण आमच्या समाजाचा आवाज कुठेतरी विधानसभेमध्ये मांडला पाहिजे खासदारांनी